बाई हे माणूस जातं निघून कंपनीच्या कामाकरता 2-2 4-4 8-8 दिवस बाहेर, आणि हे वावराचं काम आहे बोकंडी टिपून जातो. का एवढं मी येऊच तर झालंच पाहिजे आणि तेवढं मी येऊच तर झालंच पाहिजे. सारे बेड दिवस सारे सकाळचे मी आथरून दिले. जीव असा नको नको करीत सुटलाय बाई. तरी त्याच्या वाक्याचा फोनच येईल, काय केलं तो आणि काय नाही केलं.
वहिनी बसला का?
हा बसले बाई.
लय आराम चालू आहे बुवा, निवांत.
हा तुम्ही इकडं कुठं आज बाबाजी?
बस. वहिनी,
आलो बा.
हम्म हम्म.
वहिनी बसले तुम्ही टेकू ना,
मग आता तुमच्या भावाच्या जीवावर.
मांडी घालून बसा, वार लागत,
हा
हम्म.
वारं जात, मांडी घालून बसा.
वारं जात.
नाकात बरं ते मी काय म्हणतो वहिनी,
आता पाय हो नाकात
हम्म.
तो नवरा कुठं जाईल?
ते गेले 4-5 दिवस काम कंपनीच्या कामाकरता बाहेर.
जमलं मग.
मग त्या जमलंच
म्हणजे
राईट, मग जमावलंच
कम्प्लेट अगदी.
काय जमावलं?
वहिनी.
हं?
कोणी ऐकत नाही तुला काना सांगू का?
हं.
फक्त मला आहे ना 2 तास चान्स
काचा डोक्यात फरक पडला का काय?
आनंद घ्यायचा, आनंद घ्यायचा मला आज, आनंद, खूप आनंद घ्यायचा.
हा? आणि तुमची बायको काय गचाकली का तिच्यावरून वारं गेलं?
हे दोघांना म्हण ना,
कांची त्या बायकोचा काय विषय आला का?
मग तुम्हाला काला चान्स देऊ मी?
तुया आहे म्हणून मला आनंद लुटायचा आज.
का बरं तुमच्या बायकोनी का टाचे मारले काय तो जवळ आहे म्हणे?
नाही नाही, टाचे बिचे नाही, टाचे बिचे नाही, तिचं आहे ना ते बंद पडून गेले.
मग म्हणजे तिचं बंद पडून नाही ते चालू राहू, मला काय घेणं पडलं?
हा
तुम्ही मला काला वैताग द्यायला आले? हा
वहिनी असं नाही वहिनी, अरे लई बारीक तोंड केलं किलो आणि तू फिरून बोलीच मा लई बारीक तोंड झालं हाय तुया का साधन.
कोणी म्हणजे?
फिरून बोलायलाच नको बा, खरं आहे ना.
हा
ए बाय हा काय पानचटपणा आहे,
हौशाना आम्ही प्रेमानं आलोय
वहिनी द्या ना खरं, आजच्या दिवस असं द्या ना, आजच्या दिवस असं द्या.
हात काढा. म्हणजे बाबाजी मी तुम्हाला लय चांगलं मानिते बाई, आणि तुम्ही जर मला या असं खाली पडून जर बोलत असले तर मला काय मान्य नाही बाई ते.
बरं मी काय होतो ऐकून घे, दिवसा नको देऊ, रात्रीचा दे.
हा हा म्हणजे
तुला तसं काय वाटत घर लावून घे, पण मला चान्स दे आज.
म्हणजे
आनंद लुटायचा मला, आनंद,
म्हणजे घर लावून घेऊ आणि तुम्हाला चान्स देऊ आणि तुम्हाला काय लुटायचा?
आनंद घ्यायचा मला, लुटायचा.
एवढ्या
आणि मग तुमच्या बायकोवरून काय वारं गेलंय का काय?
त्या बायकोचं काय लगाडी ती तीन तीन बाऱ्या.
मग मग तुम्ही मा घर लावी सुटले, माझ्या घरात चान्स माग सुटले, आनंद लुटायचा म्हणत्या रात्रभर.
बर का, पण एवढा टाइम तरी नाही म्हणू नको बा.
म्हणजे
वहिनी वहिनी
आम्ही प्रेमानं हौसानं आलोय,
हा
वहिनी हे वहिनी
नाही म्हणू नको.
ही का काय ग्रामपंचायतीची मालमत्ता आहे का काय? तुम्ही म्हणता नाही म्हणू नको ना, आम्ही आनंदाने आलो.
वहिनी तू किती आवरत चौरस केवढी ग ती?
हम्म. काय
ती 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 पाच ती केवढी?
म्हणजे
ते असो केवढी बी, पण आपल्याला अगोदर कबूल करून घे बाबा, कारण 7:30च्या पुढे जावं लागेल.
हा.
हा.
कवा 7:30च्या पुढे?
रात्री.
7:30ला आलो वहिनी. हा, तुला सांगतो 7:30ला जर टेकलो ना तर 2 तास तर मी जागचा हलणार नाही.
म्हणजे तुमच्या डोक्यात फरक पडला काय?
बसेलच राहील वरून.
वरून बसूनच राहील.
का बरं?
ये मायाशी नाही बोलायचं या अशा भाषेमध्ये.
पुन्हा मला तर करून द्यावं लागेल
हा,
काट
बा.
तुमच्या भावाला येऊ द्या, मी जर नाही तुमचं घराने केलं आणि जर नाही तुमच्या भावातून तुमचं भांडण लावून दिलं तर मग काय?
आबाय वहिनी मला कटाळा आला ना, फक्त थोडं साईडला आतरून टाकून द्यायचं, मी पडल्या पडल्या करीन.
हा,
ए ए आथुरणाचं मरू दे, जाऊ दे आपल्याला बरं का वहिनी?
आणि मी जर असं तुम्हाला म्हणले का मी हा म्हणले तुम्हाला, आणि 8 दिवसानं जर तुमच्यावाला भाऊ जर तिकडून कामावरून आला आणि मग तुमच्या दोघांच्या घरी जर मी जर 2-2 दिवस पाठवला मग?
पाठव ना मग.
अरे 2 दिवस महिना महिना पाठव ना.
8 दिवस 8 दिवस पाठव.
अरे त्यात काय विषय आहे? फक्त आम्हाला नाही म्हणू नको आता.
हे बाया, लाज नसल्यासारखं कटाळा आला का काय तुम्हाला तुमच्या बायकांचा? तुम्ही माया का येऊ राहिले?
बघा आहे.
हा, आणि मा सोन्यासारखा नवरा मी रिकामी तुमच्या इकडे पाठवायला.
जाऊन दे बघा.
आम्ही काय जर्मल दिसतो का तुला?
वहिनी आज मी चान्स घेईन, उद्या चान्स घेईन, आज चान्स घेईन, असं करता करताय ना शेवटच्या संपायची पाळी आली.
हा ना, थोड्यावर आले म्हणून.
संपायची पाळी आली.
मग
फक्त आता आहे ना 2 तास गमत राहिली. 2 तासात आहे ना मी खुश, तूही खुश, सगळे खुश.
सगळेच खुश.
ए पण मी माझ्या जिंदगीत खुशच आहे, तुम्ही काल मला रिकामट डोकं लावी सुटले.
फक्त आम्हाला जर मध्ये घेतलंच ना आणि सगळ्या गोष्टी हा झाल्या का फक्त आम्हाला करून द्यायचं.
हा,
लय भारी काम.
हे का काही चकलं का काय काय नाही
नाही
आणि जेव्हा
बाय.
ना.
खावा करा वहिनी, त्याच्या पैसे आले तुम्हाला वरून.
म्हणजे
मी आनंद घेता घेता जेवत असतो.
आनंद घेता घेता जेवत असतो.
हा.
नाही बा, मी नाश्ता करतो फक्त. वहिनीने करून जर दिलं ना.
ए बाबा, तुम्ही दोघे बी मला काही डोकं लावू नका, तुमचं आणि माझं काय पटणार नाही, आणि मला या असं बोलू नका तुम्ही.
आणि या बाय आनंद लुटता लुटताय ना तो मला पाहिलं तरी चालेल.
हा
पाजलं तरी चालेल.
हो.
हा.
तुमच्या डोक्यात फरक पडला का काय?
कस काय?
नाही बा, आपल्याला पाजायचं नाही, पण करून जर दिलं ना आवडीनं चालेल एकदम.
हं. तुम्ही काय काय हुकले का काय बाई? दोघंचे दोघं बी म्हणत्या पाजलं तरी चालेल.
नाही ना, करून द्यायचं.
बाई
आणि या बाय वहिनी मी कुठं बसतो रे बसलो, डायरेक्ट तो हातात धरायचं.
लय भारी काम.
हातात धरायचं गारका देईन गारका 3.5 तोळ्याला परत जर असं बोलले तर.
हा हा. हातात धरून आहे ना माग पुढं माग पुढं माग पुढं माग पुढं करायचं.
म्हणजे
ए दाबायचं का माझं करायला दाबायचं?
मग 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 तो दाबीन.
पण त्याच्यावर राखेल वत ना बाबा, नाही तर मग सरकारी दवाखान्यात चाल, 2 रुपयाची पावती फोडून दाबून आणि ते
या बाय
ते बंद झालं ना.
का ते बंद झाले ना आता.
म्हणजे
सरकार दवाखान्यात नाही ना आता, ते नेलं काढून.
राखेल बंद झालं.
तुमचं काही डोक्यात फरक पडला का काय? म्हणे मग हातात धरायचं माग पुढं करायचं, तुम्हीच एकमेकांचं धरा ना हातामध्ये, माग पुढं करा ना.
नाही. नाही ना,
चालू द्या का कवर बी.
ते बंद आहे, ते बंद आहे.
हं? इड माच नवऱ्याचं मला हातात धरता धरता आणि माग पुढं करता करता पार हाताला गट्टे पडले बाई.
हो बरं,
हं?
मी काय होतो ते केवढं जड नाही वहिनी, तुमचं केवढं आहे?
म्हणजे काय
केवढं आहे ते हातात धरायचं
तुम्ही काही डोक्यात फरक पडला का काय? मार खाशान दोघंचे दोघं बी.
का काय काय काय
हं? ही कोणची पद्धत आहे तुमची अशी बोलायची?
तुम्हाला सांगतो वहिनी, जर आनंद लुटता लुटता मी जर खाली पडलो, खाली पडून मी ना वरचे बॉल पाहतो,
हं हम्म हम्म. काय पाहत्या?
बॉल पाहतो, बॉल.
पण दाबायचं मग हातात राहील ना.
हा
हा
म्हणजे हा हे बॉल पाहत्या आणि तुम्ही काय करत्या?
मी दाबितो.
पण त्या बॉल पर्यंत हात पुरात्या का तुमचे?
आता पुराच्या का उडी मारून
अरे म्हातारे झाले ना तुम्ही, पारमासनात गावऱ्या गेल्या ना,
अगं डोळ्यानं समाधानी करायचं.
अगं डोक्यात जाय ना जरा डोक्यात.
खालून वरून दोघंचे दोघं डवळे झाले ना.
बरं मी काय वहिनी जाऊ दे ना, तो नवरा नाही तर दे ना आनंद घे.
हा? मानावरा नाही तर वर द्यायला काय मी का काही नगरपालिकेची मालमत्ता आहे का काय? डोक्यात फरक पडलाय
अगं त्याला सांगू नको तुला, मी बाय मी भाडं देऊन टाकू.
काच तिकडे तुमचा जाळ करा.
बरं 400-500 रुपये चहा
बरं जाऊ दे.
ए बाबा तो 400-500 तिकडे चुलीत घाल.
पाण्याला घे,
बरं ऐकू काय वहिनी, वहिनी
मायाचं नवऱ्याचं पेटलं तर 7 दिवस जायचं नाही, तो कडून काढलं ये.
आले मला मा एकदम डोक्यात आले वहिनी, तो फक्त लावून द्यायचं, झोपून घ्यायचं.
झोपून घ्यायचं
तू फक्त लावून द्या आम्हाला, मग आमच्या आम्हाला कसा आनंद घ्यायचा ना ते आमच्या पद्धतीने घेऊ,
तो आमचे आम्ही पाहू,
म्हणजे तुम्हाला मी काय करायचं?
लावून द्यायचं.
लावून द्यायचं फक्त.
तुम्हाला दोघांना
हा
हा आणि मग आम्हाला जसं करायचं तसं आम्ही करू,
मी दाबायला आहेच बिंदास.
तुला काय अडचण आहे?
बाय तुम्ही तर जसं काही एखादं ते मांजरीला नाही का कुत्रे चावून देतात तसं तुम्ही मला चावून द्यायला उठले.
शांत काय समज.
नाही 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 सखुशी नाही सगळे.
मग
बरं ऐक ना, पैसे
हा? फक्त हा म्हण.
तर तुम्ही तुमच्याच बायकां एक काम करा, आजच्या दिवस हा यांना तुमच्या बायको कन्या हे लावून देतीन, तुमची बायको लावून देईन आणि तुम्ही दाबायचं काम करा.
तिकडे नाही म्हणून तर अगं तिकडे नाहीये,
तिकडं नाही ना.
आणि परत तुम्ही यांच्या बायको का जा, ती लावून देईन तुम्हाला, हे दाबायचं काम करतीन.
अगं तिकडे वहिनी तिकडे, वहिनी तिकडे के आमच्या वायरमॅनची झाली बदली.
तिकडे नाही सांगतो ना बा, लाईट नाही आमच्या
वायरमॅनची बदली झाली.
अंधारामध्ये मजा नाही त्याला, अंधारात नाही मजा.
घरात.
तुला कसं आहे, तुला कसं सगळं अंकुल आहे ना.
हा
अहो मग माई एक खोली रिकामी, तुमच्या बायका तिथं आणा आणि तिथं जांबाडीत बसा.
नाही ना,
आमच्या बायकाला त्याच्यात इंटरेस्ट नाही, आनंद घ्यायचा इंटरेस्ट
म्हणजे
बजेट नाही बसत तो.
नाही
तुमच्या बायकांना इंटरेस्ट नाही
बिलकुल नाही.
अगं लाईटच
तर
आणि मग मी का काय लय माझी आले का काय?
नाही तर करते का आला.
माझी कुठं
मग तुमच्या बायकांना इंटरेस्ट नाही आणि तो इंटरेस्ट तुम्ही काय मावर घालवायला आले का इड?
काय म्हणावं बुवा या बाईला.
तुझ्या नवऱ्या ठेवली का नाही? तुझ्या नवरा ठेवले का नाही?
काय?
तू घरात मग
हं.
आणून
आणून मग त्याच्यापेक्षा ना मी पडल्या पडल्या लावी.
मी दाबीन, मी बसून भीतीला पाठ देऊन दाबीन.
ए बाबा मला काही दाबायचं नाही, कोणी पडल्या पडल्या लावायची गरज नाही. मानावरा भक्कम आहे, तुम्ही तिकडं तुमच्या आई घाला जा.
आहे का मग?
मग बरोबर आहे. हे काय बाय कुदन कुचका भांडण
मग बरं मी काय तुला अडचण काय?
म्हणजे?
तू झोपून घे ना.
पण मानावरा घरी नाही, मला तुम्ही झोपून घे म्हणत्या आणि माय मी लावीन आणि हा म्हणतो मी दाबीन आणि ते धंदेच करत्या काला पण तुम्ही.
थांब, तुझ्या नवऱ्याला फोन करतो.
मध्यंतर झाला ना करून दे बर का.
ये बाया पार मा डोक्यामध्ये पार चक्कर यायला लागले ग बाई असं ऐकून.
तुला चक्कर यायला लागली का आम्हाला करून दे.
हॅलो बाबूराव, तुझ्या घरी आलोय, आम्हाला आज जरा आनंद लुटायचा, तुझी बायको नाही म्हणती. नाही नाही एवढं नाही. तो म्हणतो ते मुस्कट फोडा ना म्हणतो.
कोण
तो म्हणतो त्या तोंडात येईन म्हणतो आल्याला.
आणू का मी बी?
तोंडात देईन?
हा
हा
त्याच्या डोक्यात फरक पडलाय.
काय
त्यांचा तपास नाही घरी, घरामध्ये दोन माणसं घालायचे, येड लागलं काय? हं.
आम्ही काय तो आजचे दिवस फक्त 1-1.5 तास आनंद घेतो आणि मग
2 तास
हा आमचा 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 आटपलं मग आम्ही जातो घरी येऊन. हा मग जाताना आम्ही बाहेर कडे लावून घेऊ, ती झोपी गेली तर. हा तो बाय तो म्हणतो घेऊ दे आनंद.
हॅलो, अहो हे काय चावळे सुटले तुम्ही, काय बोला ते?
त्याला माहित आहे.
हे काय म्हणते आम्हाला रात्रभर आनंद लुटू then,
रात्रभर दोन
2 तास
रात्रभर चान्स then, ही कोणची पद्धत आहे बाई यांची बोलायची? काय म्हणते ते? अशी कशी काय देईन? काही तुमच्यात काही फॉल्ट झाला काय?
थांब थांब मी बोलतो.
हा
ऐक बाबूराव, 2-3 सेक्शन 2-3 फोर मारले का म्या का मग मग आम्ही देऊ मोकळं सोडून.
आम्हाला काय घेणं आहे बाकीचं मग?
2-3 6 2-3 4 म्हणजे?
हा
बरं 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 हां हां बरं.
किती टाइम कधी सुरू आहे पाय?
तो म्हणा तिला लय नका देऊ तरच, तुम्ही फक्त 1-1.5 तासच आनंद लुटा आणि जा म्हणा घरी.
हा हा पण मध्यंतरी तिने करून दिलं पाहिजे ना, विचारून घे ना. हा
ए बाई मला नीट सांगा बाई, माझं लय डोकं आवड झाले. मी ना आता त्यांच्यावाला बेत पाहते.
नाही आउट काढतो ना मग.
हा
वहिनी तू आनंद लुटा आम्हा बरोबर, आम्हीच नाही लुटणार.
हा लय मजा येईल बुवा
तुमच्या डोक्यात फरक पडलाय, तुम्ही तिकडे सारखा बरं.
बरं आपण ते काय मिळतं आनंद लुटू, आनंद लुटू.
ये बाय
लय. मी जर दाबलं ना
आपल्या घरी कोणी यायचं नाही ना, आपल्याला डोकं लावायचं नाही बाई, मा डोकंच खराब करू नका.
असं नको करू आता उद्या,
मला आहे ना पार चक्कर येत सुटली. हा
असं नको करू,
मी काय होतो
हं.
शेवट आहे आज.
झोपायपासून करू आपण लागलं सर.
मला झोपायपासून करायचं नाही, मला बसायपासून करायचं नाही, मला उठायपासून करायचं नाही.
झोपल्या झोपल्या करीन मी. वहिनी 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 तुम्हाला झोपल्या झोपल्या करता येते ना?
तुम्ही तिकडे सरका हो.
झोपल्या झोपल्या करता येतं का, उठल्या उठल्या करता येतं का, बसल्या बसल्या.
नाही, मध्यंतरी जर करून दिले ना लय भारी काम होईल.
अरे गप, मुखात दात नाही राहिले, चालला उंटाचे मुख्य घ्यायला.
ऐक ना. ऐ वहिनी आहे, वहिनी वहिनी मध्ये ते दुसरं आलं का काही, दुसरं आलं का त्या टायमाला आपल्याला बाहेर जाऊन यायचं.
हं. हम्म.
हा.
पण एकदा ते गेलं आता सुरू झालं का आपण हाय त्या राहत.
ए बाबा, मला नाही कळू राहिलं तुम्ही काय बोलू राहिले. तुम्ही आपलं आजपासून आहे ना नाव बी घ्यायचं नाही. तुम्ही मेले तर मी मौतीला येणार नाही, मी मेले तर तुम्ही येऊ नका. पण मला जाऊ द्या बाई, मा काही डोकं खाऊ नका.
तुला यावं लागेल, तुला यावं लागेल, नंबर
वहिनी असं
हा, नाही तर मग मी एक एक चप्पल आहे ना तुम्हाला सांगते,
आमचा आहे ना आधी.
वहिनी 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 असं आलं, वहिनी वहिनीला असं,
एक एक चप्पल पा कशी हा, एवढी लगट करायची नाही आपल्याला, लांबून लांबून लांबून
लगट म्हणून
वहिनीला असं आलं, वहिनी वहिनी
लांबून. ही चप्पल पाहिली ना, लांबून.
ती चप्पल पायातच घालायची राहते.
आम्ही पैसे देतो, पैसे देतो, पैसे देतो.
मला नाही लागते पैसे बिशे, मी अशा पैशांवर थुकते. चल सरक बाजूला.
लय वस्तू झाली बा, लय वस्तू झाली.
हा बस झालं.
ए आपण हे घेऊ चाल,
ए बाया
तुझ्या महागच वस्तू म्हणून एवढं लुलुल करता का?
म्हणजे
हा आज शेवट फायनल आहे म्हणून म्हणतोय तुला.
आपण काय फायनल आहे, काय तुम्ही डोकं लावून राहिले मला?
अगदी ते मॅचचे फायनल आहे का भारत पाकिस्तान?
तेवढीच पाच आहे पाच. भारत पाकिस्तान नाही रे, इंडियन भारत आहे. तुला काय माहिती भारत आणि इंडियाची?
तुझ्या डोक्यात पाणी झालं, इंडिया भारत वेगळं वेगळं.
हा
हा अरे भारत पाकिस्तानची आज मॅच.
काय पण मग ते मॅचचं काय आलं इकडं? एक म्हणतो मी दाबिली, एक म्हणतो मी लाविली, एक म्हणतो मी.
अगं ऐकून घे, आम्हाला काच आनंद लुटायचा आहे मॅच पाहायचा.
हं हं.
मॅचचा
तुमच्या घरात टीव्ही आहे का नाही?
हा मोठी LED.
हा आणि आमच्या घरात लाईट आहे का?
हं नाही.
मग त्याच्याकरता म्हणतोय फक्त आम्हाला आहे ना 2 तास तू तुझ्या घरात आनंद लुटू दे.
हं.
तेवढं फायनल होस तर.
मॅच पाहिजे का तुम्हाला?
हा
मग बाकीचं काय पाहत,
मग असं म्हणा ना दोडांनो, मला मी म्हणून राहिले काय चाललंय यांच्यावालं.
मी पडल्या पडल्या करीन पाहायचं काम.
ते तुमचे तुम्ही करा, कसं करायचं मग या बाई पाहिला, पण या असं काय?
फक्त रिमोट माझ्याकडे द्यायचं म्हणजे मी दाखव
हं हं हं.
रिमांड याच्या हातात दिलं का? हा याच्या हातात दिलं का तो फक्त मागं पुढं करायची,
जाहिरात आलं.
हा हा हा, तुम्हाला त्याच्यातलं कळत नाही.
हा
कळत नाही ना.
हा.
ये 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 येड आहे ना, या हातात धरत धरत आणि नाही खाली पडले. एक दिवस तेच घेतलं तोंडात घातलं गेले गावात.
आता मग मला काय माहिती,
ते शिल ना जेव्हा पाणी सोडलं तेव्हा हे तू तू करायला.
हम्म.
तू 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 करायला लागलं.
बरं बरं बाई.
मग जुने शिल्लक झाले ते.
नाही नाही, ते रिमोट बिमोट नका तोंडामध्ये घेऊ.
हा
हा, काही नाही, या तुम्ही पाहिला बाई. मी म्हणलं काय बाई हा तमाशा बाई.
येऊ का मग आम्ही?
हा या.
मग आज किती ना आनंद,
मी नाही, मला नाही त्याच्यात काही समजत, तुमची तुम्ही पहा बाई.
पण आम्ही तर त्याच्यात घेतो ना आनंद लुटीतो.
हा मी या ना बाई, या ना, काही त्याचं काय एवढं.
पण एक तासानंतर थोडेसे भजे करून दे,
अहो भजे काय, मी तुम्हाला आंबारच करते बाई, लागलं तर नाही तर पुरी भाजी करते, या.
आंबे आहे ना, असं आहे ना.
हा हाय. हा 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 हा
चांगली रेटी बाय.
मला आंबा लय आवडतो.
हा ना.
हा मला रस येते, मला तोंडात येते.
होय.
नाही रे आंबा एवढा वहिनीची अशी आंबी.
खरं?
हा.
हो बरं एक.
वहिनी साधी नाही.
हा.
दीड दीड शराचा वहिनी जे कसं.
दीड दीड शहराचा.
तुम्ही लय चावट आहे बाई भाऊजी.
नाही
म्हणजे
चला.
आपल्याला अर्धा किलो नाही पावशेराचा असला तरी बा.
मी काय होतो माहिती का, वहिनी जर गल्लीने जर चालली ना,
हम्म.
हा.
हम्म.
वहिनी का नाही पाहती, वहिनीच्या आंब्याकच पाहतात लोक.
मग एवढी मोठले
हा
मग
झाडाला तर नुसती हालत असेल वारा आल्यावर.
नेव गट्टा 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 गट्टा
मला नावाची गजरा म्हणते,
हा
गट्टा गट्टा.
मला नावाची गजरा म्हणते.
बघा
अख्ख्या गावाची
मग
बघा, या दुसऱ्या फांटीचे तरी असे खालीवर खालीवर हिच्यातून संघ जायचं हालत चालत.
संगच बाबू ब्या.
हम्म.
शिळीवाणी ना.
बर चला, मला आवरायचंय, मग मी करते तुम्हाला काहीतरी गोडधोड आवरा.
हा
नाही काय नाही वहिनी, आमच्या तोंडात एक एकच आंबा दे, आम्ही TV पाहून मस्त आंबाही खाऊ.
हं. हं. बरं बरं चाल.
फक्त रिमोट त्याच्याकडे देऊ नको. हा
हम्म.
काय बाई डोक्याला वाईट मग मला.
याला तोंडात जर सवय नाही रिमांडची ना, याला रिमांडला आवडत.
हं.
हा ना ते
मग मला नीट सांगायचं होतं ना बाई तुम्ही.
चालेल चल येतो संध्याकाळी.
चला मग. हा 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 हा.
Sir sir.